नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर शिवा टेन्शनमध्ये गॅरेजमध्ये येते. चंदनविषयी विचारते, शिवा काय झालंय, एवढी काय टेन्शनमध्ये दिसतेस तू? शिवा म्हणते, अरे दिव्यातली तिला आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, आता हे सगळं झालं, मी तेथूनच घरी आले, मला खूप टेन्शन आले. चंदन म्हणतो, दिव्या आणि आत्महत्या? अगं शिवा बाद झालं, आता हे खूप झालं आणि हे मला सहन होत नाहीये. शिवा विचारते, काय झालंय? चंदन म्हणतो, दिव्या रोजचे नाटक करते, तुला माहीत आहे ना तुझ्या वाढदिवसा दिवशी पण तिने आत्महत्येचा नाटक केला होता आणि आशूने तिला वाचवलं होतं. शिवा विचारते, काय म्हणजे माझ्या वाढदिवसा दिवशी दिव्यासोबत नव्हती? चंदन म्हणतो, नाही, ती खोटं बोलली होती आणि मला पण खोटं बोलायला सांगितली होती. तर शिवा खूप भडकते आणि ती घरी येते. शिवा विचारते, दिव्या माझ्या वाढदिवसा दिवशी तू कुठे होतीस ग? दिव्या म्हणते, सांगितलं ना तुला, मी चंदनसोबत होते, चंदनने पण तुला हेच सांगितलंय ना. शिवा म्हणते, नाही तू खोटं बोलतेस. दिव्या म्हणते, आता काय, मी तुला काही बोलले तर मी तुला खोटं वाटणार ना, मला बोलायचं नाही. दिव्या निघून जात असते. शिवा तिचा हात धरते आणि तिला जाब विचारते. शिवा म्हणते, दिव्या खरं खरं सांगायचं का? मला चंदनने सगळं खरं खरं सांगितलंय. तू त्या दिवशी नाटक केले होतीस ना आत्महत्या करायची आणि आशूला भेटायला गेली होतीस ना, म्हणजे काय झालंय? मला पण सगळं कळते. दिव्या खूप घाबरते, थरथर कापत असते आणि शिवाला तर सगळं कळते. ती आता दिव्या आणि कीर्ती यांचं भांडं कसं फोडते आणि आशूच्या घरामध्ये मानानं सन्मानाने कसे स्थान मिळवते हे बघण्यासारखंच आहे. हे पाहण्यासाठी प्रेक्षकांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.